जिहाद्यांना नेमकं कोण पाठीशी घालतंय? हिंदूंवर अत्याचार, जिहाद्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीची साथ, नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात लव जिहादची अनेक प्रकरणं उघडीस आली. मात्र ही प्रकरणं वाढण्याचं कारण काय? या प्रश्नाचं उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे जिहाद्यांना मिळणारा राजकीय पाठिंबा. हिंदू मुलींना लुबाडून त्यांच्यावर अत्याचार करणारे जिहादी एकाच वोट बँकमधून येतात. लव जिहाद ही महाराष्ट्राला लागलेली कीड, जिला वाढवण्याचे काम काँग्रेस आणि तुतारी गट खुलेआम करताना दिसतोय. फक्त राजकीय स्वार्थासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी लव जिहादला खतपाणी घालून जिहाद्यांना पोसण्याचं काम करते. संगमनेरमधील लव जिहादचा गुन्हेगार युसुफ चौगुले शरदचंद्र पवार पक्षाचा पदाधिकारी. या नराधमावर बलात्कार आणि धर्मांतराचा गुन्हा दाखल झालाय. आपल्या आरोपी पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी खासदार निलेश लंके यांनी पोलिसांवरच दबाव टाकल्याचा आरोप केला जातोय. खासदार पदावर असणाऱ्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं एखाद्या आरोपीला वाचवणं कितपत योग्य आहे? लव जिहाद असा काही प्रकारच नसतो असं म्हणणाऱ्या जितेंद्र आव्हाड आणि सुप्रिया सुळेंना उरणच्या दलित लेकीचा गेलेला जीव दिसत नाही का? प्रत्येक वेळी जिला जीव गमवावा लागतो ती हिंदू तरुणीच का असते? याचं उत्तर राजकीय मंडळींनी द्यावं. मणिपूर हिंसाचाराबद्दल चिंता व्यक्त करणाऱ्या शरद पवारांचा पक्ष या लव जिहाद करणाऱ्या लोकांना पाठीशी का घालतोय असा प्रश्न पडू लागलाय. आता हेच बघा ना, गुन्हा केल्यावर हे जिहादी पळून काँग्रेस शासकीय राज्यातच जातात. उरणमधल्या लव जिहादचा गुन्हेगार दाऊद शेख कर्नाटकात गेला आणि विशेष म्हणजे बाळासाहेबांचा वारसा लाभलेले उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे या सगळ्या प्रकरणावर शांत आहेत. धारावीमध्ये बजरंग दलाच्या हिंदू तरुण कार्यकर्त्याची जिहाद्यांनी केलेली निर्घृण हत्या हा सुद्धा इस्लामिक दहशतवादाचा एक प्रकार. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांच्या मतदारसंघात येणाऱ्या धारावीत झालेली ही घटना. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रात हिंदू नागरिकांना होणाऱ्या हल्ल्यामध्ये वाढ झाली आहे. काँग्रेसला चार मतं जास्त काय मिळाली तर महाराष्ट्रात जिहादी प्रवृत्ती डोकं वर काढू लागले. हीच वेळ आहे हिंदूंनी एकत्र येण्याची आणि येणाऱ्या निवडणुकीत डोळे उघडून मतदान करण्याची. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.